राज्यात दहा हजार पोलिसांची भरती सप्टेंबरमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर राज्यात दहा हजार पोलिसांची भरती केली जाणार आहे. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर राज्यात पोलीस भरतीचे वातावरण आता सुरू झालेले आहे आणि राज्यात लवकरात लवकर पोलीस भरतीही केली जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, पोलीस भरती संदर्भात आणि राज्यातील ज्या बी काही नवीन भरती आहेत सर्व माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला जे बी काही नवीन व्हिडिओ बनवतो सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्यात दहा हजार पोलिसांची भरती केली जाणार आहे. तर संपूर्ण माहिती काय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सप्टेंबरमध्ये होणार आहे. पोलीस अधीक्षक आयुक्तालयाकडून मा माहिती मागवली. एका पदासाठी एकच अर्ज तुमचा ग्राह्य धरला जाणार आहे. बघा, तर संपूर्ण माहिती काय आहे बघा. राज्यात वाढती लोकसंख्या व गुन्ह्यांच्या प्रमाणात पोलिसांचे मनुष्यबळ कमीच आहे. नवीन पोलीस भरती बघा, नवीन पोलीस भरती जी आहे ते ठाण्यांच्या निर्मितीचा वाढीव पोलीस ठाण्यांचा निर्णय अजूनही कागदावरच आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसमध्ये पंचवीसमध्ये या वर्षात रिक्त झालेल्या दहा हजार पोलिसांची भरती सप्टेंबरमध्ये सुरू केली जाणार आहे. बघा, आणि पोलीस भरतीच्या अनुषंगाने राज्याच्या गृह विभागातील प्रशिक्षण व खास पथकांच्या अप्पर पोलीस महासंचालकांनी गुरुवारी राज्यातील सर्व पोलीस अधीक्षक व पोलीस आयुक्तांची व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठक घेतली घेऊन रिक्त पदांची माहिती देण्याचे निर्देश दिले आहेत. साधारण दहा हजार पदे जी आहेत ती असून पुढच्या महिन्यात बघा, म्हणजे पुढच्या महिन्यात जे आहेत त्या भरती संदर्भात प्रस्तावित शासनाकडे माहिती पाठवलेली आहे आणि शासनाच्या मान्यतेनंतर ऑगस्टमध्ये उमेदवाराकडून अर्ज मागवले जाणार असून सप्टेंबरमध्ये पावसाळा संपताच भरतीला प्रारंभ केला जाणार आहे. आता भरतीचा अर्ज जो आहे तो करणाऱ्या उमेदवारांना एका पदासाठी एकच जिल्हा निवडावा लागणार आहे. बघा, कारण करावा लागणार आहे आणि एका पदासाठी एकापेक्षा जास्त अर्ज केले असते तर त्या उमेदवाराला एकापेक्षा जास्त शहर जिल्ह्यात भरतीला उभं राहता येणार नाही. असा बदल उमेदवारांना लक्षात ठेवावा लागणार आहे. लक्षात ठेवा, जे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती आहे. पोलीस भरती करणाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे पोलीस भरती करणारे उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी. तर या मुद्द्यावर आता माहिती मागवलेली आहे. काय माहिती आपण जाणून घेऊया. पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदांची सेवा ज्येष्ठतेची यादी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अखेर सेवानिवृत्त मयत बडतर्फ आंतरजिल्हा बढती बदली झालेल्या अंमलदारांची बघा, आंतरजिल्हा बदली झालेल्या अंमलदारांची माहिती सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हवालदार या पदावर दिल्यानंतर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त असलेल्या पदांची माहिती एक जानेवारी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत रिक्त असलेल्या पोलीस शिपाई चालक बँड्समन या पर पदांची आंतरजिल्हा गडबदलीने येणारे जाणारे वगळून प्रत्यक्षात राहिलेली पदे लक्षात ठेवा. प्रतिनियुक्तीने भरण्यात आलेली पदे आपल्या आस्थापनेवर प्रत्यक्षात रिक्त आहेत, त्या पदांचा समावेश रिक्त पदे म्हणून समाविष्ट केला जाणार आहे. याची माहिती मागील दोन भरतींमध्ये निवड झालेले उमेदवार हजर झाले नसल्यास त्यांची माहिती आगामी पोलीस भरतीसाठी दोन हजार चोवीस व पंचवीस वर्षासाठी गणना केलेल्या रिक्त पदांची माहिती. म्हणजे याच्यावरून तुम्ही बघू शकता की आता भरती संपताच तुम्हाला हा महिना संपताच तुम्हाला बघा मोठी खुशखबर भेटणार आहे, मोठी आनंदाची बातमी भेटणार आहे. लवकरच पोलीस भरतीची तयारी सुरू झालेली आहे. तसेच बघा पुढे तुम्ही बघू शकता राज्यातील पोलिसांची रिक्त पदे किती व किती दिवसात भरणार. बघा हायकोर्टाकडे सरकारने प्रतिज्ञापत्र मागितलेले आहे बघा. तर मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. शहर व ग्रामीण पोलीस विभागामध्ये रिक्त असलेली पदांची मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने गंभीर दखल घेतली आहे. ही पदे किती दिवसात भरता अशी विचारणा राज्य सरकारकडून करून यावर येत्या तेवीस जूनपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा आदेश दिला आहे. तसेच प्रतिज्ञापत्र सादर करणाऱ्यांसाठी दिलेली ही अंतिम संधी असून यावर वेळ वाढवून मिळणार नाही अशी तंबाही त्यांनी दिली आहे. बघा शहरातील रोडवरील खड्डे प्राणघातक अपघातांसाठी उच्च कारणीभूत ठरत असल्याने उच्च न्यायालयाने बघा उच्च न्यायालयाने दोन हजार वीसमध्ये स्वतःचीच फौजदारी जनहित याचिका दाखल करून घेतली आहे. अपघात थांबवण्यासाठी पोलिसांनीही आवश्यक उपाययोजना करण्याची गरज आहे, परंतु मनुष्यबळाअभावी पोलीस विभागाला प्रभावीपणे कर्तव्य बजावणे अशक्य होत नाही. बघा त्याकरता या प्रकरणात आता पोलिसांच्या रिक्त पदांचा मुद्दाही हाताळला जात आहे आणि शहर पोलीस आयुक्त व जिल्हा पोलीस आयु अधीक्षकांनी रिक्त पदे जी आहे ती भरण्यासाठी राज्य सरकारला प्रस्ताव सादर केले आहेत, परंतु त्यावर आता निर्णय घेण्यात आला नाही. त्यामुळे न्यायालयाने हा आदेश प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व वृषाली जोशी यांच्या सक्षम सुनावणी झाली आहे. अँड राहील आणि अँड राहील मिर्झा यांच्या न्यायालयातून मित्र म्हणून कामकाज पाहिलेले आहे. बघा त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघलेली आहे की तो पोलिसांची पदे किती येणार आहे, पोलिसांची भरती किती होणार आहे, कोणत्या महिन्यात येणार आहे, ऑगस्ट महिन्यात तुमची अर्ज प्रक्रिया सुरू होणार आहे का, सप्टेंबर महिन्यामध्ये तुमची पोलीस भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. आता पुढे जून जो आहे तो म्हणजे पावसाळा सुरुवात होणार आहे. ठीक आहे, पावसाळा सुरुवात होणार आहे, त्यामुळे पोलीस भरती पुढे पण जाऊ शकते तुमची ऑगस्टमध्ये किंवा ऑगस्टमध्ये अर्ज भरायला सुरुवात होऊ शकते. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तुमची पोलीस भरतीला तयारीही सुरू होऊ शकते. तर अशा प्रकारे बघा, पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका विचारायच्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ, लेटेस्ट माहिती आणि नवीन अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला माहितीच आहे की चांगल्या प्रकारे सोळाशे मीटर, ठीक आहे, शंभर मीटर आणि तुम्हाला गोळाफेक हे तीन इव्हेंट असतात, तुम्हाला तर एवढं माहितीच आहे. तर अशा प्रकारे तुमचे फिजिकल तुमचे फिजिकल लेखी हे सर्व गुणग्राह्य धरल्यानंतर तुम्हाला रिटर्न टेस्ट, रिटर्न एक्झामसाठी जावं लागतं, तेव्हा तुमची जी आहे निवड केली जाते. अशा प्रकारे पोलीस भरती संदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्व माहिती मी देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा, पोलीस भरती जी आहे ती निघाली, आता लवकरात लवकर सुरुवात होणार आहे. लवकरात लवकर पोलीस भरतीच्या रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. दहा हजार प्लस जी तुमची पदे आहेत ती भरली जाणार आहेत. ठीक आहे, राज्यातील आता सर्वीकडे आता चर्चा सुरू झालेली आहे. पोलीस भरती उत्सुकता ग्राउंडवर आता पो मुलांची गर्दी सुरू झालेली आहे, म्हणजे पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे असं समजा तुम्ही. पोलीस भरतीची जी आहे ती तयारी करणारे उमेदवार आता तुम्ही तयारी सुरूच ठेवा. आता लवकरात लवकर पोलीस भरती जास्तीत जास्त येण्याचे चान्सेस आहेत. दहा हजार प्लससुद्धा या जागा जाऊ शकतात. तर अशा प्रकारे बघा, पोलीस भरती संदर्भात नवीन अपडेट आणि नवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.